जय श्रीकृष्ण. मथुराचे फेमस पेढे आपल्याला बनवायचे आहे. त्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा तूप घेऊन एक वाटी मिल्क पावडर घ्यायची, छान खरपूस भाजायची. तोपर्यंत भाजायची ज्याचा असा कलर होत नाही तोपर्यंत. त्याला 10 मिनटं लागतात भाजायला. छान गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी साखर घेऊन बारीक करून घ्यायची, अर्धी मिक्स करायची आणि थोडीशी बाजूला ठेवायची. मग विलायची पावडर टाकायची आणि थोडं थंडसर दूध टाकायचं आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं. याला थंड व्हायला ठेवायचं थोडा वेळ. सेट झाल्यानंतर छान असं मलाई आपली तयार होते. आणि इथे गोल आकाराचे पेढे बनवून दाखवले मी तुम्हाला एक, आणि एक हा मथुरेचा पेढा फेमस. आणि त्याला साखरेची बारीक केलेली साखर होती त्याच्यामध्ये डीप करायचे आणि छान मथुरेचे पेढे बनवून घ्यायचे असे बाकीचे. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मी वरतून थोडासा अर्धा काजू लावला आणि त्याला डेकोरेट केलं. बघू शकता तुम्ही किती छान मिठाई तयार होते, एकदम हलवाईसारखी, ना मावा ना खवा, एकदम झटपट तयार होईल अशी मिल्क पावडरपासून मिठाई. Thank you.